संपली आहे. भरपूर सांगायचं आहे. फक्त तुम्ही माझ्याशी, कांबळे सरशी, आमचे मरेवाड सर, हे आपले प्रोटोकॉल आहे, त्यांना कळवा तुम्हाला काय पाहिजे सगळं आमच्याकडे आहे. थोडक्यात बोलायचं का तर तसे व्यक्ती आहेत, त्यांची तुमची भेट घालून देऊ. एवढे एवढे जे ग्रुपमध्ये आहेत आणि बरेच काही आहे आमच्याकडे देशी गोसंगोपन आहे. मरेवाड सर आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. विषय काय आहे की जोपर्यंत आपण गाय सांभाळत नाही तोपर्यंत सेंद्रिय शेती होत नाही, एवढं लक्षात.
हा, सगळ्यात महत्वाचं.
सेंद्रिय शेती करायचं किंवा गाय सांभाळायचं, किती जणांनी सांभाळायचं एवढं सांगतो ना, आपलं 2 मिनिटात आपलं भाषण संपवतो की बाबा गाय कोण कोण सांभाळायची. भारतीय असाल तर गाईला आई समजा, भारतीय असाल तर गाईला काय समजा? आई. शेतकरी असाल तर गो आधारित शेती, नैसर्गिक शेती करा. शेतकरी असाल तर गो आधारित नैसर्गिक शेती करा. व्यापारी असाल तर गो आधारित जे प्रोडक्शन केले त्याचं मार्केटिंग करा.
वा, छान.
नोकरी करणारे असतील त्यांनी आपल्या सहकार्याला नैसर्गिक शेतीची माहिती, गो आधारित प्रोडक्ट उत्पादनाची माहिती खरेदी करण्यासाठी प्रवृत्त करा. त्याच्या पुढे साधू संत असतील, आमच्यासारखे महाराज कीर्तनकार, त्यांनी काय करा की आपल्या गो प्रोडक्ट याचा नैवेद्य, उत्पादनाचा नैवेद्य देवाला दाखवा. त्या आधारित जे काही असणारे गोकथा आहेत, अनेक ग्रंथामध्ये गाईचं महत्व वर्णानुसार सांगितलं. म्हणजे मला साहेबांनी विचारलं काळ्या गाईचं काय महत्व आहे, तांबड्या गाईचं काय महत्व आहे, त्यावेळी साहेबांना मी सांगितलं. हा, त्याचं जे सर्व काय करा, साधू संतांनी हे करा, साधू संत असतील तर. त्याच्या पुढे जाऊन सांगतो की बाबा गोप्रेमी असेल तर गायीवर प्रेम करणारे असतील तर त्यांनी काय करा, कत्तलखान्याला गायी जातात त्यापासून थांबवा, रक्षण करा, त्याचं गोरक्षण करा.
रक्षा करा, रक्षा करा.
त्याच्या पुढे जाऊन सांगायचंय बाबा डॉक्टर असतील तर त्यांना जे काही असणार पंचगव्य थेरपी आहे, अनेक जे काही असणार गोचिकित्सक आहेत, आणि त्याच्यावर आजाराचं निदान लावा, आजाराचं निदान लावा. पोलीस असतील तर त्या पोलिसांनी काय करा की बाबा ज्या गायी गोशाळेमधून चोरीला जातात, जे गोवंश चोरीला जातात, अशा ज्या काही असणारा चोराला कडक शिक्षा करा. वकील असाल तर त्यांनी काय करायचं आहे, अशा केसेस जर आल्या तर निशुल्कपणे किंवा शुल्क जरी घेतले तर सक्षित जे काही असणारे, आता बऱ्याच ज्या काही असणाऱ्या गोशाळेवरच जे काही असणारे कारवाई झाले, जनावर त्यांचे चोरीला जायचे आणि कारवाई त्यांच्यावरच व्हायची. मग अशा वेळेस त्यांचे जे काही असणारे कोर्टामध्ये त्यांची बाजू मांडा वकिलांनी.
आणि त्याच्या पुढे सांगायचं म्हणजे न्यायाधीश असतील तर यांचा सर्वांचा सल्ला ऐकून गाई चोरांना जे कडक शिक्षा द्या, कडक नियम कलम बसवा त्यांना. त्याच्या पुढे सांगायचं आहे तुम्हाला की बाबा जनावराचे व्यापारी असतील तर त्यांनी चोरीला आलेल्या गायी त्याची निक्षून चौकशी करा, अशा व्यापार करू नका जनावरांच्या व्यापाऱ्यांनी. त्याच्या पुढे सांगायचं आहे लेखक असेल तर कथाकार कादंबरी करणारे असतील त्यांनी काय करा, गायीवर लेख लिहा,
वा.
गायीवर लेख लिहा. आणि गायीचं जे काही असणार काय उत्पन्न आहे, आता बरेच तुम्हाला सांगण्यासारखं आहे, पण मी तुम्हाला सांगत नाही वेळेअभावे, त्याच्यावर लेख लिहा.
आहे.
त्याच्या पुढे जाऊन आपणाला सांगायचं आहे की बाबा शिक्षक असतील तर त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना गोविज्ञानाचे धडे द्या, गायीपासून काय उत्पन्न होतं आणि गायीपासून काय. विद्यार्थी असतील तर त्यांनी जे काही असणार काय करा, गोत्पादनाचे, गो शिक्षणाचे याचे जे काही असणारे धडे जे काही असणारे विद्यार्थ्यांनी शिकावं. याच्या पुढे जाऊन सांगायचं आहे की बाबा सरकारनं आता ज्या सगळ्या म्हणजे भारतामध्ये पहिलं राष्ट्र आहे ते गायीला राज्यमाता जे काही असणार दर्जा दिलेला पहिलं राष्ट्र आहे, लक्षात ठेवा.
दर्जा दिले.
आणि सरकारनं जर अशी मदत केली आहे तर त्याच्याही पुढे जे काही असणार आपण सर्वजण मिळून जाऊ. एवढंच तुम्हाला बोलायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोवा.
महाराजांनी जे.